तर नवरात्राचा सण झालेला आहे चालू. तर दसरा हा जो सण आहे त्याच्या मागचा उद्देश खूप चांगला आहे. तर हा दसरा सण एक बुद्धिमान व्यक्तीनं कसा वेळ घातला पाहिजे नीतिशास्त्र सांगते. ते म्हणतात प्रातः धूत प्रसंगेन मध्यास्त्री प्रसंगेन रात्र चोर प्रसंगेन कालम गच्छन्ते धीमता. बुद्धिमान व्यक्तीनं आपला असा वेळ घातला पाहिजे. कसा घातला पाहिजे? प्रातः धूत प्रसंगेन, सकाळी सकाळी जुगार खेळला पाहिजे. मध्या स्त्री प्रसंगेना, दुपारा स्त्रीचा संग केला पाहिजे, स्त्रीसोबत गप्पा मारल्या पाहिजे, तिच्यासोबत संग केला पाहिजे. रात्र चोर प्रसंगेन, रात्री चोऱ्या केल्या पाहिजे. कालम गच्छन्ति धीमतः, बुद्धिमान व्यक्तीनं असा वेळ घातला पाहिजे. नीतिशास्त्र या सुंदर श्लोकाचं विवेचन करते. तुला वाटत वा वा काय श्लोक आहे, वा असा श्लोक नेहमी ऐका भेट नाही, त्याचं गूढ तत्व खूप छान आहे. ते म्हणतात एक प्रामाणिक व्यक्ती जो साधक आहे त्यांना असा वेळ प्रातः धूत प्रसंगीने, सकाळी सकाळी महाभारतामध्ये धूत प्रसंग, महाभारतामध्ये गीता सांगितले, तो सकाळी सकाळी गीता वाचला पाहिजे. मध्य स्त्री प्रसंगेना दुपारा रामायण ह्या ग्रंथाची जे स्त्रीचं पात्र आहे, सीता आहे, उर्मिला आहे, मंदोदरी आहे, तारा आहे, रोमा आहे किंवा अहिल्या आहे, त्याच्यानंतर अनुसयाचे प्रसंग, सगळ्या स्त्रियांचं वर्णन आहे. त्या स्त्रियांचं चरित्र ऐकल्यानंतर काय होत आहे, दुपारा रामायण वाचलं पाहिजे. आणि चोरामध्ये सर्वश्रेष्ठ चोर कोणी असेल ते भगवान कृष्ण माखन चोर आहेत. त्यांचा प्रसंग काय केला पाहिजे, रात्र चोर प्रसंगी रात्री त्याचं श्रवण केलं पाहिजे. आणि बुद्धिमान व्यक्तींना असा वेळ घातला पाहिजे, याला म्हणतात बुद्धिमान व्यक्ती. तर तो मधातला प्रसंग रामायण चरित्र आहे. रामायण चरित्र हे रामायण हा ग्रंथ जर पाहायला गेलं तर 7 खंडामध्ये, बालकांडापासून तो उत्तरकांडापर्यंत, आणि या 7 खंडाची तुलना आचार्य 7 रूमशी करतात. 7 महल आहे, त्या महलामध्ये एक एक रूम आहे त्या प्रत्येक खंडामध्ये, आणि त्याच्यामधला जो निवास करणारा राजा आहे ते भगवान रामचंद्र, आणि त्याची राणी जी असेल ती सीता देवी आहे. अशा महलामध्ये जे इष्टदेव आहे, मंदिर आहेत, त्यांचा रामायण रूपी ग्रंथ समाज केलेले आहे. म्हणून रामायण श्रवण कीर्तन काय होतंय, मग भगवंत स्वतः त्या रामायणामध्ये निवास करतात, म्हणून त्याचं नाव आहे श्रीनिवासन. काय? श्रीनिवासन. रामायणामध्ये श्री म्हणजे लक्ष्मी आणि रामचंद्रमध्ये निवास करणे, म्हणून त्यांचं नाव श्रीनिवासन आहे. जे बालाजीचे आहे ते तर रामच आहेत, पण विशेष करून महर्षी वाल्मिकी हा शब्द वापरतात, श्रीनिवासन. अशा श्रीनिवासाचं वर्णन केल्यानंतर त्या रामायणामध्ये जे श्लोक आहेत त्याला म्हणतात 24,000 श्लोक आहेत, त्याच्या खांब आहेत.
आणि त्याच्यामध्ये मेन जो व्यक्ती असेल पूजा करणारा, ते महर्षी वाल्मिकी तपस्या करतात त्या महलामध्ये. आणि त्या महलामध्ये तपस्या करीत असताना त्यांनी रामचरित्र लिहिलं. रामचरित्र नाही तर त्यांना म्हणतात राम समुद्र, रामाचरित्र समुद्र. रामाच्या चरित्राचं एवढं समुद्र अगाध आहे, त्याची खोली किती आहे, लांबी किती, रुंदी किती, असं कोणी मोजू शकत नाही. महर्षी वाल्मिकी वर्णन करतात. बरेच आचार्य म्हणतात रामचरित्र हे लिमिटेशन मध्ये येते, पण रामचरित्र नाही तर रामचरित्र समुद्र, ज्याची गुणाची भगवंताला मर्यादा पुरुषोत्तम म्हटलेले. मर्यादा का? मर्यादाचा अर्थ दोन होता. लोक म्हणतात लिमिटेशन नाही. जसं समुद्राला मर्यादा नाही, तो एवढा आगाध आहे की त्याच्या मर्यादाच आपण बघू शकत नाही. तसं भगवान रामचंद्रचे नाम रूप गुण लीला अमर्यादित आहे, म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटलेले. आणि अशा मर्यादा रामचंद्राचं तुलसीदास म्हणतात की या भौतिक संसारामध्ये जर कोणाला आजारातून बरं व्हायचं असेल तर कडू औषध लागतंय. शरीराचा जर रोग बरा करायचा तर कडू औषध लागतंय, आणि त्या कडू औषधानं शरीराचा रोग बरा होतो. पण महर्षी तुलसीदासजी म्हणतात की भौतिक जगाचा रोग बरा करायचा असेल आणि या संसारातून मुक्त व्हायचं असेल तर त्यासाठी एक गोड औषध आहे, आणि त्या गोड औषधाचं नाव आहे रामचरित्र मानस. जो कोणी एकदा पान करतो, पान करतो म्हणजे काय, कानानं त्याला श्रवण करतो, तर साक्षात त्या औषधानं त्या भौतिक संसाराचे जे ताप आहे, त्रिताप, त्या त्रितापातून मुक्त होऊन त्या समुद्रामध्ये तो काय करतो, गोत्या लावतो. आणि त्या गोतामध्ये, त्या भौतिक संसाराच्या समुद्राच्या गोत्यामध्ये त्याला भीती वाटते, लाटाचा फर होतो. पण रामचरित्रामध्ये जो कोणी गोत्या लावतो त्याला केवळ आनंद कंद, आणि त्याला एक शब्द आहे राम, जो रमंती रामामध्ये त्याला राम म्हणतात. जो साधक रमण करतो रामामध्ये त्याला रमा किंवा योगी नाम म्हटले जाते. तर अशा हृदयाची तुलना आपल्या असंतुष्ट इंद्रिया तृप्ती सोपी केलेली. आपले इंद्रिय कधी संतुष्ट होत नाही, हृदय सुद्धा संतुष्ट होत नाही. पण त्या हृदयाला संतुष्टी समाधान पाहिजे असेल तर ते म्हणतात की रामकथा सुख समाधान शांती आनंद प्राप्त करतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने हा दसरा जो सण आहे तो भगवान रामचरित्राचं गुणगान केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये गोते लावले पाहिजे. नाही तर धन घेतलं, आपटेचे पानं घेतले, फुकटचे आणायचे, गलीतले तोडायचे, याच्या खिशात घाल, त्याच्या सोनं घ्या, सोनं घ्या, हा याला सोनं दे, ते सोनं द्या. अरे 1 रुपया कोणी देत नाही, पण फुकटचे पानं याचे त्याला देतात. ठीक आहे, चांगलं आहे, प्रेमाचे आदान प्रदान. मी तर म्हणतो तुम्ही ती फॉर्मॅलिटी करू नका, पण त्यापेक्षा रामचरित्र कधीतरी म्हणतो राम राम, रामाचं बखान केलं पाहिजे रामनवमी आपल्या दसऱ्याच्या दिवशी. आणि त्या उद्देशानं आचार्य एवढं सुंदर सांगतात की हे सण आहेत ना, भगवंताला संबंध जोडण्याचा प्रयत्न करतात. कोणताही संबंध घ्या आपला राम, आता तुम्ही दसरा घेता तर माझा संबंध भगवान रामचंद्राशी जोडला जातो का मी आपटेचे पाने ते धान्य घेऊन याच्याच जोडला, खाल्लं फराळ खाल्लं, घरी जाऊन सकाळी पोट साफ केलं, झाला माझा दसरा सण. नाही, माझा भगवान रामचंद्र संबंध जोडला का? दसरा सण काय आहे? कितीतरी फेस्टिवल दसरा सणामध्ये नरकासुराचा वध आहे, भगवान कृष्णाने नाही का दामोदर लीला केलेली आहे, पुन्हा नाही का त्याच्यानं बली प्रतिबंब आहे, गोवर्धन लीला आहे, भगवान त्याचे असंख्य लीला आहेत. पण आपला दीपावलीचा सण काय? कपडे घ्यायचे, फटाके फोडायचे, मिठाई खायची, याला त्याला भेटायचं, राहिल्या टीव्ही बघायचा, नाही तर लोक हे खेळतात पत्ते, झाला दीपावली सण. जोडला का माझा संबंध भगवान रामचंद्राशी? कृष्णाशी जोडला का? विठ्ठलाशी जोडला का? माझं प्रवचन थोडं कडवट राहील तुम्हाला, पण नाही, ही खरी गोष्ट आहे. त्या सणाला नाही काही इंद्रियतृप्तीचं मादन न करता त्या सणामागे भगवंताला जोडलं पाहिजे, तर ते खरं सण आहे, नाही तर केवळ मनोरंजन आणि इंद्रियतृप्ती याच्या पलीकडे काही नाही. म्हणून आचार्य म्हणतात की राम विजय उत्सव साजरा करायचा असेल तर घरातल्या गाड्या घोड्या साफ करण्यापेक्षा हृदयामध्ये जो रावण आहे त्याला साफ करण्याच्या मागे लागा, तेव्हा तो दसरा सण खराच होतो. म्हणून दसऱ्याच्या दिवशी काय केलं पाहिजे? तर मेन महत्वाचं की अधर्मावर धर्माचा विजय असला पाहिजे, अधर्मावर धर्माचा विजय असला पाहिजे. त्याच्यानंतर कामवासनावर, जी कामवासना आहे, रावणामध्ये कामवासना होते ना, तो सगळ्या स्त्रियांना हरण करायचा. तसंच माझी कामवासना दोन प्रकारची आहे, भौतिक जगाच्या इंद्रियतृप्तीच्या प्रती, अगणित वस्तू जमा करण्याच्या प्रती, याला पण कामवासना होत्या. तर अशा कामवासनेवर काय केलं पाहिजे? प्रेमाचा विजय असला पाहिजे. आणि प्रेम म्हणजे काय? भगवंताच्या प्रती. दुसरं मते अंधकारावर प्रकाशाचा विजय असला पाहिजे. अंधकार काय? माझ्या हृदयामध्ये आहे, या जगामध्ये मी सगळ्यात अंधकार आहे, मी कोण आहे, माझा भगवंताचा संबंध काय, मृत्यूनंतर माझं गंतव्य काय, सगळे काय अंधार आहे. पण त्या अंधकाराला नष्ट करायचं असेल तर ज्ञानरूपी ज्ञानदीपेन भासवता अध्यात्म दीपम, ज्ञानरूपी ज्ञान घेऊन तो हृदय प्रकाश केले की या जगातला जो अंधकार तो मी कसं मुक्त होऊन भगवंताकडे कसा जाईन, हे ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. आणि ते म्हणतात की दुर्गुणावर सद्गुणाचा गुण असला पाहिजे. जे माझे दुर्गुण आहेत, जे गुण आहे, दूर म्हणजे दुसरीकडे घेऊन जाणे, दुर्गुणावर कशाचे गुण पाहिजे? सद्गुण आले पाहिजे. आणि दुसरं ते आचार्य म्हणतात अन्यावर न्यायाचं राज्य पाहिजे, अन्यावर न्यायाचं पाहिजे आणि पापावर पुण्याचं पाहिजे.
पापावर पुण्याचं पाहिजे. हे जे डोके आहेत याला म्हणतात राम विजयचे. पण लोक काय करतात कलियुगामध्ये, दिवसेंदिवस रावणाचं डोकं वाढत चाललंय, याच्यावर कोणी करत नाही. बस आपल्या गाड्या धुवाच्या, सगळं झालं झालं माझा दसरा सण. दुसऱ्या दिवशी सगळे फुलं रस्त्यावर पडतात, आदल्या दिवशी घेण्यासाठी हुंबड उठते, दुसऱ्या दिवशी ते उचलायचे, कुठेतरी कचरा करायचा, झाला आपला देवदेव सणसण झाला. अरे नाही, ते निर्माल्य मी प्रश्नाचं उत्तर दिलं, अवघड आहे ते. तर महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या जीवनामध्ये वास्तविक जर पाहिलं गेलं तर रामभूमी आहे, भगवान रामचंद्राची भूमी आहे, तर इथे आपण रामचरित्राचं बखान केलं पाहिजे. म्हणून आज मी भगवान रामचंद्राच्या काही सुंदर लीला आहेत त्याचा आपण चर्चा करूया की भगवान रामचंद्र आपल्या हृदयामध्ये राम पण आणि रावण पण आहे. कसे, जर रामाच्या नीतिमानानं चालला तर रामाचे गुण आपल्यामध्ये प्रगट होतील, आणि रावणाचे जर गुण घेतले तर आपल्या हृदयामध्ये रावण सुद्धा उत्पन्न होणार आहे. हे केवळ आपण काय घेतो त्याच्यावर निर्भर आहे. म्हणजे एक साईडला दूध पिलं तर दुधाना पोषण होईल आणि दुसरीकडे दारू पिली, एकच शरीर आहे, तुम्ही कोणता पदार्थ टाकतात त्याच्यावर तो रिझल्ट असणार आहे. तसंच एकच शरीर एकच हृदय आहे, राम घेतले तर राम भेटतील, रावण घेतला तर रावण भेटतील. आता म्हणा आम्ही घेतो कसं प्रभूजी, वृत्ती प्रवृत्ती प्रकृष्ट रूपेने भगवंताकडे जाणारे प्रकृती म्हणतात, पण जी वृत्ती असते स्वाभाविक आपलं नाही का त्याच्यावर येत. आजच मला एकानं प्रश्न विचारला, का हो महाराज, एक युट्यूब फेमस सर महाराज होते, कीर्तनकार होते, त्यांचे खूप चांगले चांगले क्लिप होते, त्याने काहीतरी चुकीचं काम केलं, रस्ता खोदला आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, असं कसं काय? म्हणलं तर मला काही त्याबद्दल काही माहिती नाही, मी काही वाचलं नाही, म्हणून मी काही कमेंट करू शकत नाही. म्हणलं एक ध्यानात ठेव, त्याने 100 चांगले गुण केले ते तू नाही पाहिले, पण त्याची एक चूक पाहिल्यानंतर लगेच प्रश्न विचारतो. त्या माणसाने एवढं कॉन्ट्रीब्युशन दिले समाजाला, युथ पिढीला, त्याच्या प्रबोधनातून, समाजाच्या माध्यमातून, तू ते नाही बघत. म्हणजे अख्ख्या पांढऱ्या कुर्त्यामध्ये तुला एकच डॉट दिसतो आणि त्याच्यावर तू फोकस करतो, म्हणजे तुमची निगेटिव्हिटी किती आहे. म्हटलं भगवान रामचंद्र कोणामध्ये वाईट गुण असले तरी सद्गुण शोधायचे, याला म्हणतात रामचरित्र ज्याने श्रवण केलं. म्हणजे ते गिलेरीमध्ये जे खारुताई आहे त्या खारुताईला त्याच्यातला एक गुण पाहिला आणि तिला चांगलं कृपा केली. प्रत्येक भक्तामधून शबरीमध्ये काय पाहिलं त्याने, तिचं रूप रंग नाही पाहिलं, ती भक्तात काहीतरी मला ऑफर करते, मला काहीतरी देतीये, हा गुण पाहिला. आणि रावण काय करतो, रावण जी वृत्तीचे असतात ते चांगलं कधीच बघत नाही. बघा, एक मधमाशी असते आणि एक साधी माशी असते.
साधी माशी तुम्ही किती फुलं टाका, मध पसरा, ती जी घाण माशी असते ना ती घाण जागेवरच बसते. पण जी मधमाशी असते किती घाण जागा असू द्या ते चांगल्या फुलावरच बसते. हे चेतनेवर आधारित आहे. म्हणून आचार्य इथं सांगतात की पंचवटीमध्ये जर पाहायला गेलं तर शूर्पणखा रामाचं दर्शन घेतलं तिनं. बघा, हे बहीण भावंड एकेच माळीचे म्हणे. जेव्हा शूर्पणखाने भगवान रामचंद्राचं दर्शन घेतलं, त्याच्यामध्ये साहजिक रामाच्या प्रती काम वासना जागृत झाली आणि एवढी मोहित झाली की रामचंद्राला म्हटले की तू माझा पती हो. भगवान रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम असल्यामुळे म्हटले मी एक पतिव्रत धारण केलेले, एक पत्नी व्रत धारण केलेले, आणि जी माझी पत्नी आहे सोबत सीतादेवी, जे माझे बंधू आहेत कोण, लक्ष्मण, त्यांच्याकडे जाते, अविवाहित आहेत पण त्यांच्यासोबत कोण नाही. ती गेली, निष्ठ नव्हती ना, गेली. ते म्हटले बघ मी त्यांचा सेवक आहे आणि ते माझे स्वामी आहेत, तू माझी पत्नी होऊन काही होणार नाही, तुला पण दासी म्हणून राहावं लागेल, त्यापेक्षा एक काम कर, स्वामी म्हणून त्याला स्वीकार कर, म्हणजे तू स्वामीनी होशील. गेली बोंबलं तिकडं. आणि मग भगवान रामचंद्र अख्ख्या रामायणामध्ये महर्षी वाल्मिकी डिटेल्स मध्ये आवे गेले तर भगवंत पहिल्यांदा हसले ते शूर्पणखेवर हसले. का बरं हसले? ते भगवान आचार्य म्हणतात की या जगातले लोक आहेत ना शूर्पणखेसारखे, कुठे मला काम असणार माझी इंद्रतृप्ती भेटत तसं तिकडं पळतात, पण एकनिष्ठ भक्त असतो ना तो मला सोडून कधीच जात नाही. आणि मग तिनं पाहिलं शूर्पणखेनं काय पाहिलं की याच्यामध्ये बाधा ठरणारी एक गोष्ट असेल तर ती सीता आहे, आणि हिचा जर मी वध करत नाही तोपर्यंत हे मला स्वीकारणार नाही. आणि ती सगळं भगवान रामचंद्राला सोडते, लक्ष्मणाला सोडते आणि सीतेवर जसं धावून जाते तर भगवंत आडवा येतात आणि लक्ष्मणाला म्हणतात सापाशी, अग्निशी आणि असुराशी कधी चेष्टा करायची नाही. चेष्टा करताना त्याचा दुष्परिणाम भोगावे लागतात. अग्नीला खेळायला जातात तर चटका देते आणि सापाला खेळायला जातात तर दंश करणं. जसं आमचा एक ब्रह्मचारी होता कृष्णचरण प्रभू, लय असा हातात डबता होता, कृष्णान प्रभूंचा सर्वंट होता, एकदम स्मार्ट, एवढा हुशार, बापरे. पण त्याला सापाशी खेळण्याचा लय हौस, चावला ना भाऊ कोबरा, एक महिना आयसीयू मध्ये होता. सगळ्यांना होप सोडले होते आता हे भगवत धामातच जाणार. पण लय भक्तांना प्रार्थना केल्या आणि वापस आला. म्हणून कधीच नाही, तो कसा का असे ना, पण आपल्याला लय खुजल्या, हा हा बघू ट्राय करून बघ ना. आणि तिसरी गोष्ट सांगतात असुरवृत्तीच्या लोकांशी कधीच नाही, ती कधी धोका देते याचा विश्वास नाही. कोणत्या तीन गोष्टी?
साप, अग्नी आणि आसुर. आता त्या टायमाला आसुर होते ना, पण आपल्या बाजूला बी आसुर वृत्तीचे लोक असतात नमुने. नको भाऊ, तुझा बाप मोठा, तुझी आई मोठी, तुझं खानदान मोठं, तुझा परिवार मीच आपला काय त्याला ना. तर मुद्दा याच्या की हे गेल्यानंतर तिथे काम वासना जागलं. आणि मग इथं महत्वाचा सिद्धांत काय, मनुष्य दर्शन घेतल्यानंतर काय भावना आहे. शूर्पणखा दर्शन घेतलं तर काम वासना वाढले, पण जेव्हा शुद्ध भक्त भगवंताचं दर्शन घेतो ना, त्याला प्रेम उमाळून येतंय, आकर्षण निर्माण होतंय. म्हणून आपली भावनेवर दर्शनाचे. तर असे रामचंद्र शूर्पणखाचे, तर शूर्पणखा भगवान रामचंद्राचा भोग करणार होते. आणि शूर्पणखाचा भाऊ कोण होता? सीता. जेव्हा सीतेचं नाक आपलं याचं शूर्पणखाचं नाक कापलं तर खरदूषणाकडे गेली. आणि मग खरदूषण आणि 14,000चा वध कुठे केलं? भगवान रामचंद्रान तपोवनमध्ये, आपल्या पंचवटीमध्ये जे आहेत रामचंद्राचं मंदिर आहे, काळाराम मंदिर, तिथं वध केला. आणि केल्यानंतर ती शूर्पणखा कुठे गेली? लंकेला गेली. आणि लंकेला गेल्यानंतर जेव्हा ती रावणाकडे गेली तर रावणाने तिचं विद्रूप शरीर पाहिलं की तुझं कोण केलं? तिने स्वतःची चूक नाही सांगितली. तिथे जाऊन काय करते ती माहिती आहे? ती भगवान जी सीता आहे रामचंद्राची पत्नी, तिच्या सौंदर्याबद्दल अतिशय विस्तृत वर्णन करते की तिचे ओठ कसे, तिचे डोळे कसे, तिची कंबर कशी आहे, तिचे केस कसे आहेत, तिचं रूपाचं वर्णन करताय. आणि रावण लष्टी कामवासनाचे असलं, जसं जसं त्याने सौंदर्य ऐकलं, सौंदर्याबद्दल ऐकलं, तसं तसं त्याला सीताच्या प्रती आकर्षण निर्माण झालेले. आचार्य म्हणतात की तुम्ही कोणाच्या मुखातून ऐकता तशी तुमची चेतना बनतीये. आपण टीव्ही चॅनल केलं की त्यांचं जसं ऐकणार तसं तुमची चेतना बनते. म्हणून आचार्य म्हणतात की प्रामाणिक व्यक्ती आहे, ज्याच्या हृदयामध्ये राम असेल तर तुमच्या हृदयामध्ये तो राम प्रकाशित करेल. ज्याच्या हृदयामध्ये कृष्ण असेल तो तो साधकांच्या हृदयामध्ये कृष्ण प्रगट करेल. आणि ज्याच्या हृदयामध्ये इच्छा, आकांक्षा, वासना असेल तो साधकांच्या जीवनामध्ये मोह, माया या सगळ्या गोष्टी प्रगट करेल. म्हणून आपण ऐकताना प्रामाणिक श्रोत्याकडून ऐकलं पाहिजे, वक्त्याकडून ऐकलं पाहिजे, जे भगवंताकडे घेऊन जातात. म्हणून ऐकणारा आणि बोलणारा दोघंही नमुन्याचे होते. आणि त्याचा दुष्परिणाम काय झाला? रावण म्हणला आताची आता मला ती पाहिजे येणे केने प्रकारे. जेव्हा तो मारीचकडे गेला, मारीच म्हटला तुझा कोणतरी शत्रू असेल. आणि शूर्पणखा का होती माहिती का? भली त्याची बहीण होती, पण तिनं प्रेम विवाह केला होता. कोणाशी? दुष्टबुद्धी नावाच्या असुराशी केला होता. आता त्याचं नाव बी किती बघा ना, दुष्टबुद्धी. मी आज वाचत होतो, तर हे रावणला भीती काय होते की हा माझ्यापेक्षा वरचढ नको म्हणायला. आणि दुष्टबुद्धीचा काय हेतू आता की रावणाची सगळी संपत्ती मी त्याच्या बहिणीशी लग्न केलं की याचा मी विध्वंस करून घेईन, म्हणजे एकच नमुने सारख्याला वारके भेटले. पण रावणानं काय केलं, कपटाने दुष्टबुद्धीचा वध केला. आणि वध केल्यानंतर ही जेव्हा बातमी कळते कोणाला, शूर्पणखाला. शूर्पणखाला एवढा राग येतो, एवढा संताप येतो, पण तिच्या मनामध्ये ते की माझ्या प्रेमीवाला एक तर पहिलं लग्नाच्या पहिले तर याचा विरोध होता, आणि लग्न केल्यानंतर येणे केने प्रकारे याने काय केलं, माझ्या पतीचा वध केला, मी याच्या नाशाचं कारण बनणार आहे. म्हणून नाश करणारे दुसरे कोण नसतंय. महाभारतामध्ये जे शकुनी होता, शकुनी का बरं आला गांधार देशामधून माहित आहे तुम्हाला? रामायण वाचल्यानंतर वध आहे. जेव्हा पितामह भीष्म गांधार देशाला गेले आणि गांधार पुत्र जे राजा होते, कोण होते त्यांच्या वडिलाचं नाव? राजा गांधार, त्याच्या पुत्री गांधारी. ते म्हटले की भीष्म पिताने माझ्या बहिणीला एका आंधळ्याशी मागितलं, जोपर्यंत कुरुवंशाचा नाश होत नाही तोपर्यंत मी पुन्हा पाय ठेवणार नाही. तेव्हापासून अतिरेकी निर्माण झालेली आहेत बघा, ती ठिकाणच घाण आहे. हा, आणि त्यामुळे तो हस्तिनापूरमध्ये राहिला आणि कौरव पांडवाचा विध्वंस, आपला कौरवांचा नाश केला, तेव्हा तो शांत, म्हणजे तो मेला आणि सगळ्याला मारून मेला. बरं, तेच उदाहरण रामायणामध्ये सुद्धा आहे. शूर्पणखा तिने चुका नाही सांगितल्या, ते म्हटले एवढं वर्णन केल्यानंतर मी काय करत होते, तुझ्यासाठी त्या सीतेला घेऊन येत होते, पण त्या लक्ष्मण आणि रामाने माझी अशी अवस्था केलेली, तू माझा खरा भाऊ असेल तो आताच्या आता माझा बदला घेशील. म्हणजे दोन काम होते, एक तर त्याची काम इच्छा, ते जर स्वतःच सांगितलं असतं रावणाने लक्ष दिलं नसतं, पण त्याची वीक पॉइंट पाहिला तिनं आणि त्या वीक पॉइंटला काय केलं, आपलं साधन माध्यम बनवलं. म्हणून कधी कधी या जगामध्ये आपल्या विकनेसला सुद्धा लोक साधन बनवून आपला विध्वंस करणारे आहेत. म्हणून अशा प्रकारे जेव्हा ऐकलं तर मारीचकडे, मारीच म्हटलं कोण आहे तुझा दुष्टबुद्धीचा, तो कोणी हितचिंतक नसणार आहे, हा कोण आहे तुझा कोणतरी शत्रू असेल. मारीच समजून सांगतो पण ऐकलं नाही. पण जेव्हा पुन्हा शूर्पणखा सीतेचं वर्णन केल्यानंतर तो म्हणला नाही, मारीचकडे जातो, तुम्हाला दोनच पर्याय आहे, एक तर माझ्या हातानं मर नाही तर रामचंद्राचा. तर मारीच काय म्हटला, तुझ्या हाताने मरण्यापेक्षा मी रामचंद्राच्या हाताने मरेल. पण मरताना सुद्धा त्याच्यामध्ये कपट होता, त्याला गती नाही भेटली. भगवान रामचंद्राच्या हातानं प्रसंग तो नाही गती भेटली, कारण त्याने कपटपणा करून भगवान रामचंद्राला सीतेपासून अलग केलं, लक्ष्मणाला अलग केलं. आचार्य म्हणतात, एक सुंदर आहे, मला वेळ खूप कमी आहे, याच्यावर खूप डिटेल्स आहे. आचार्य म्हणतात की जेव्हा सीता भगवान रामचंद्रासोबत होते, पण सीतेने काय केलं, भगवंत सोडून गुरुला सोडून भोग इच्छाची पूर्ण भोग वाचा, मला ते हरिण पाहिजे.
आणि जसं तिच्या मनामध्ये इच्छा आली, त्या भोग इच्छामुळं भगवंत गेले, गुरु गेले आणि रावणाच्या अधीन झालेले. म्हणून भगवंत सोडून कोणती इच्छा मागली नाही पाहिजे आपल्या जीवनामध्ये. आणि आपण काय करतो, भौतिक भगवंत सोडून नाही का सगळ्या गोष्टी मागत राहतो. म्हणून भगवंत आपल्या जवळ टिकतील कसे, आपल्या जवळ राहतील कसे? अहो सीतेच्या जवळ राहिले नाही तर ह्या जगामध्ये आपल्यासोबत कसे राहतील याची आपण विचार केला पाहिजे. म्हणून अशा प्रकारे जेव्हा तर इथे शूर्पणखाचा दंड दिला आणि दिल्यानंतर रावणाने भगवान सीतेचं हरण केलं. हरण केल्यानंतर भगवान रामचंद्राने काय केलं, रावणाचा वध केला. आणि रावणाचा वध केल्यानंतर आचार्य तिथे लिहितात की इथे लक्ष्मी जे आहे आपल्याला जे शिक्षा आहे या गोष्टीतून रावणाच्या वधापर्यंत जातात. तर गेल्यानंतर तिथे वध होतो. तर तिथे गेल्यानंतर रावण जेव्हा रावणाचा वध केला तर रावणाचे 10 डोके मारत होते. म्हणजे एक डोक्याचा वध केला तो डोका आणखीन यायचे. आचार्य म्हणतात असं का बरं, भगवंत एकदाच वध का केला नाही? त्याच्या बेंबीमध्ये अमृत बिंदू होता, कारण बिभीषणानं सांगितलं की याचा वध करायचा असेल तर बेंबीमध्ये, तर भगवंत त्या मस्तकांना का उडत होते? आचार्य भगवंत किंवा महर्षी वाल्मिकी आपलं सॉरी कंबस्वामी वर्णन करतात की भगवंत विचार करत होते, ह्या डोक्यात विचार नाही आला, कदाचित नवीन डोकं विचार करेन की भगवंताला मी शरणागत जाईन, म्हणून भगवंत प्रत्येक वेळा मस्तक छाटत होते. ह्या डोक्यातून नाही तर त्या डोक्यातून, त्या डोक्यात नाही तर त्या डोक्यात, एवढे डोके येत होते तेवढे तेवढे भगवंत चांद देत होते. आणि आचार्य सांगतात कोणते डोके, 10 डोके ते म्हणतात. एक म्हणजे हे आपल्या जीवनात सुद्धा एक एक डोकं वरती करतंय, जे रावणाची वृत्ती आहे. ते म्हणतात की दुसऱ्याची समृद्धी प्राप्त करणं, हडप करणं, याची कामना करणं, याला म्हणतात रावणाचं पहिले डोकं. आणि याला आपल्या भाषेमध्ये म्हणतात कामना. रावणानं काय केलं, कोणाचं संपत्ती हडप केली? कुबेराचं. हा, कुबेराचे त्याने काय केले, संपत्ती हडप केली आणि त्याचं एक डोकं ते होतं. आपल्याला पण आपल्याला वाटतं ना, अरे त्याला पगार जास्त आणि मला काहीच नाही, त्याच्या धंद्यामध्ये लय पैसे आणि मला काहीच नाही, त्याच्या खिशामध्ये 500ची नोट आणि माझ्याकडे 100चीच नोट आहे, किंवा त्याला जास्त भेटते मला भेटत नाही. भावाभावामध्ये, आई वडिलांमध्ये, बहिणी बहिणीमध्ये. आज आमच्या मंदिरामध्ये एक प्रकरण चालू आहे सध्या, म्हणजे ते येतात मंदिरात कधी मध्ये, 4 बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे, पण चारही बहिणी, तो बिचारा गरीब भाऊ आहे, पण चारही बहिणी म्हणले आम्हाला प्रॉपर्टीमध्ये वाटा पाहिजे. त्यांना त्या घरी काही कमी नाही, 7 पिढ्या खाऊ शकेल एवढे श्रीमंत, पण आपल्या भावातून आम्हाला हिस्सा कसा पाहिजे? आणि तो बिचारा साधं सुद्धा जीवन जगणारा. काय आहे, दुसऱ्याची संपत्ती आपले आई बापा घेऊन गेले नाही, आजी बाबा घेऊन नाही, आपण घेऊन जाणार नाही आणि आपली पिढी घेऊन जाणार नाही. ते पोट पाण्याचं साधन आहे.
पण आपली वृत्ती काय आहे? कामना करणं दुसऱ्याचं, दुसऱ्याची प्रगती पावत नाही, ईर्ष्या निर्माण होते. यालाच म्हणतात रावण आहे हृदयामध्ये, की दुसऱ्याच्या संपत्तीचा भोग करणं किंवा दुसऱ्याची संपत्ती पाहिजे. कसं काय दसरा सण साजरा होतो? नाही होत ना. म्हणून पहिली गोष्ट. दुसरी म्हणते दुसऱ्याची साधन संपत्ती, जसं कुबेराचं लंका घेतली कुबेराचे, ते म्हणतात, याला म्हणतात लोभ. आपल्यापेक्षा आहे पण दुसऱ्याची अपेक्षा करण्याला लोभ म्हणतात. तिसरं डोकं आहे दुसऱ्याचं मत किंवा सलाला धुडकणे. रावणाला सगळ्यांना मंडोदरीनं, विश्रवाने, त्यांच्या मामाने सगळ्यांना मत दिलं होतं की तू रामाशी नका करू नको, तुझ्या मूर्तीचं का. यवन कुंभकर्णाने सांगितलं, बिभीषणाने सांगितलं होतं, सगळ्यांना सांगितलं, पण त्याने कोणाचं मत ऐकलं नाही. माझंच मत खरं आहे. म्हणून या मताला नाही का आजच्या भाषेमध्ये याला म्हणतात लोकमत. काय म्हणतात? फालतू नालायक लोक नालायक लोकांना निवडून देतात. बघा, भगवंत ह्या आजच्या लोकशाहीला खूप विरोध होता. कसा होता? जेव्हा भगवान रामचंद्र वनवासात निघाले ना, सगळे अयोध्येवासी, त्याच्यानंतर गुहा, सगळेजण सांगत होते की आमची इच्छा आहे की तुम्ही राज्य नका सोडू, तुम्ही इथेच राज्य करा, आमचं राज्य घ्या, आम्ही तुमच्या सोबत राहतो. सगळं एकमत होतं भगवान रामचंद्राला. पण भगवान रामचंद्राने लोकमतापेक्षा नीतिमताला जास्त किंमत केलेली. काय म्हटले? तुम्ही एवढे सांगतायत, माझे वडील सांगतात, माता सांगतात, सगळं प्रजा सांगते, पण मी लोकमतापेक्षा काय करेन, नीतिमताला किंमत देणार. म्हणून भगवान रामचंद्र म्हटले की माझ्या वडिलाला आणि मी आईला प्रतिज्ञा केली ना, माझी नीतिमत्ता माझ्या महत्वाचं आहे. आणि इथे सुद्धा जेव्हा लोकमत येते तेव्हा गडबड होती. म्हणून राजेशाही असणं खूप महत्वाचं आहे, तो बी धार्मिक असेल तर. आता हा विषय वेगळा आहे, पण सांगण्याचा मुद्दा असा आहे की दुसऱ्याचं मत सलाला धुडकणं हे पण याचं कारण काय माहितीये का? याला म्हणतात अहंकार. भगवंताचा नाही म्हणत बरं, इथे रावणाचं, त्यानं चांगल्या गोष्टी कधीच ऐकलं नाही. तिसरी गोष्ट आहे भ्रमित अवस्थेमुळे स्वतःला महान समजणे. रावणाला वाटत आहे या जगामध्ये सगळ्यात मी महान आहे, सगळे देवी देवता, सगळे ब्रह्माजी शिवजी सगळे मला घाबरतात, बाकी काय या जगातले मी एक मनुष्य सोडला तर बाकीच्या सगळे जण मी दाबू शकतो. म्हणजे मला एक मनुष्याला मी असं करू. म्हणून भगवान रामचंद्राने काय केलं, त्याचा अहंकार नष्ट करण्या मनुष्य रूपामध्ये आलं. तर हे दिलेले त्याला म्हणतात शुल्क बुद्धीचा किंवा अल्पमतीचा. त्याच्यानंतर म्हणतात आपल्या छोट्या छोट्या आणि इच्छांना आकांक्षा पूर्ण करणे, किंवा ते नाही पूर्ण झालं तर राग येणार. रावण छोट्या छोट्या गोष्टीच्या मागे लागायचा. देवकन्या, ऋषिकन्या, नागकन्या, ब्राह्मण कन्या, राजकन्या, ज्या त्या उचलायचा, त्यांची संपत्ती उचल, त्यांच्या कन्या उचल.
आणि ते नाही झालं, राग आला की तो वध करून टाकायचा. आणि पुढे म्हणायचा, दुसऱ्याचे कार्यक्षमता पाहून होणारी प्रगती पाहून ईर्ष्या करणारा रावण. हे रावणामध्ये होता, दुसऱ्याची प्रगती त्याला कधीच पाहत नाही. तर तीच वृत्ती आपल्यामध्ये आहे, दुसऱ्याची प्रगती पाहत नाही आपल्याला. आणि मग याच्यामध्ये म्हणतात किंवा दुसऱ्यांना नुकसान होणारा आनंद, दुसऱ्याचं जेव्हा नुकसान होतं ना तर त्याच्यात आनंद घेणार, याला म्हणतात रावणाचं डोकं. आणि ते म्हणतात की नीतिमूल्ये यांचे गळा चिरणे. रावणाने कोणती नीतिमत्ता ठेवली नाही, कोणतीच नाही. आपल्या भावाला काय केलं, बिभीषणाला हाकलून दिलं. नीतिमत्ता सगळे सोडले होते. आणि सगळ्यात महत्वाचं, काही गोष्टी न सहन करणे. त्याला कोणी चांगल्या गोष्टीला सहन होत नव्हतं. मारीचनं सांगितलं, त्याला काय अहंकार होता, हा कोण सांगणार आहे. म्हणून आचार्य सांगतात की खरंच जर ह्या रावण रूपी डोकं बांध करायचं असेल तर ह्या आपल्या सगळ्या गोष्टी दसऱ्याच्या दिवशी, या नवरात्राच्या दिवशी आपल्याला सोडलं पाहिजे. आणि याच्यावर आपण काय केलं पाहिजे, अधर्मावर धर्माचा विजय, कामाशनेवर प्रेमाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा, अंधकारावर प्रकाशाचा, दुर्गुणावर सद्गुणाचा, अन्यायावर न्यायाचा आणि पापावर पुण्याचा. जेव्हा अशा विजय प्राप्त करू तेव्हा खरा राम विजय उत्सव साजरा होईल. आणि तेव्हा आंतरिक बाहेरचा रावण जाळणं सोपं आहे आणि आंतरिक रावण त्याला जाळून त्याला नष्ट करणं महत्वाचं आहे. मग त्यावेळेस वळायचा की आपल्या हृदयामधला रावण मेला का जिवंत आहे हे आपण ठरवलं पाहिजे. आणि त्याला मारायचं असेल तर एकच आपल्या जीवनामध्ये एकच वस्तू आहे, ते म्हणजे रामबाण. रामबाण काय? भगवंताचं नाव. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. म्हणून ते म्हणतात की कलियुगामध्ये एकाच परिवारामध्ये राम आणि रावण असणार आहेत हृदयामध्ये. तर त्याला प्राप्त करायचं असेल तर आपल्या जीवनाचा आदर्श, चारित्र्य संपन्न, प्रेरणादायक, खऱ्या अर्थाने भगवान रामचंद्राला स्थापन करून विजय उत्सव साजरा केला पाहिजे. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.